आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
माधवनगर ग्रामपंचायत कार्यालयात गटारीचं पाणी ओतून केला निषेध, ग्रामविकास अधिकारी यांचा कारभार चव्हाट्यावर. माधवनगर तालुका मिरज येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आणि ग्रामविकास अधिकारी यांच्या कक्षात गटारीचं पाणी ओतून ग्रामविकास अधिकारी यांचा कारभार चव्हाट्यावर आणल्याची तीव्र प्रतिक्रिया भाजपाचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांनी दिली. माधवनगर तालुका मिरज येथील वॉर्ड क्रमांक 3 मध्ये गटारीची पाईप फुटून गटार तुंबत आहे. त्या गटारीचा अशुद्ध दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांच्या घरात जात असल्याचा तक्रार अर्ज 26 एप्रिल रोजी भाजपाचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांनी माधवनगर ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांना दिले होते. या अर्जात 8 दिवसात काम न झाल्यास ग्रामपंचायत कार्यालयात गटारीचे पाणी टाकू असा इशाराही निकम यांनी दिला होता. मात्र 15 दिवस उलटूनही काम न करता ग्रामविकास अधिकारी फक्त आश्वासन देऊन टोलवाटोलवी करत असल्याने सुमित निकम यांनी गटारीची पाणी ग्रामपंचायत कार्यालय आणि ग्रामविकास अधिकारी कक्षामध्ये फेकून ग्रामविकास अधिकारी यांचा कारभार चव्हाट्यावर आणलाय. जोपर्यंत गटारीची दुरुस्ती होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने गटारीचे पाणी ग्रामपंचायत कार्यालयात फेकण्याचा इशारा भाजपाचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांनी दिलाय. यावेळी सुमित निकम म्हणाले की,
स्कोप आहे गटारमध्ये करायसाठी अर्ज दिला त्यांना, मागणी करा म्हणले गटारी बदलायची, मागणी केली तरी पण 15 दिवस झाले तरी त्यांनी ते काम केलेलं नाही आहे. म्हणजे नागरिकांना नुसतं त्रास द्यायचंच ठरवले. यासाठी जोपर्यंत ती पाईप बदलली जात नाही तोपर्यंत रोज एक बाटली बादली गटारीची घाण आणून ग्रामपंचायत कार्यालयात वतली जाईल.